पावसाळ्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास जिल्हा परिषद, नगरपालिका आणि 2 नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडणार आहेत. डिसेंबर अखेर महापालिका वगळता या सर्व निवडणुका पार पडतील तर फेब्रुवारी महिन्यात महापालिकांच्या निवडणुकीचा धुराळा उडणार आहे. त्यातच कोल्हापूर जिल्ह्यातील अग्रगण्य समजला जाणारा गोकुळ दूध संघाची निवडणूक सुद्धा एप्रिल महिन्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्तापासूनच सत्ताधारी नेत्यांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. गोकुळच्या संचालक मंडळाची मुदत एप्रिल 2026 मध्ये संपते. मात्र आत्तापासूनच गोकुळच्या दुधाला उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. आता मी असं नेमकं का म्हणते ते सविस्तर समजून घ्यायचं या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
खरं तर सत्ताधाऱ्यांमधल्या प्रमुख नेत्यांनी आत्तापासूनच आपल्या बाजूनं ठरावधारक करण्यासाठी टोकनची भूमिका घेतली आहे. मतदार यादीसाठी संस्था प्रतिनिधीच्या नावानं ठराव करण्याच्या प्रक्रियेस अजून 3 महिन्यांचा कालावधी आहे. सध्या टोकनच्या माध्यमातून जास्तीत जास्त ठराव आपल्याकडे करण्यासाठी चढाओढ दिसत असली तरी निवडणूक पुढे जाण्याची धाकधूक सुद्धा इच्छुकांच्या मनात आहे. सुरुवातीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. रचना पाहता जिल्हा परिषदेची सर्वप्रथम होण्याचा अंदाज आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात दिवाळी असल्यानं महापालिकेच्या निवडणुका या काळात होणं शक्य नाहीये. त्यामुळे नव्या वर्षातच महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे गोकुळ दूध संघाची निवडणूक ही लांबण्याची शक्यता असल्यानं दुसरीकडे सत्ताधारी मंडळाकडून गोकुळ ठरावधारकांची संख्या वाढवल्यानं त्यावर विरोधकांकडून आक्षेप घेतला जाण्याची शक्यता आहे. संस्था वाढल्यानंच ठरावधारक देखील वाढलेत. त्यामुळे मतदार यादीवरून विरोधक न्यायालयात आव्हान देण्याची रणनीती सुद्धा आखू शकतात. ज्या संस्था वाढल्या आहेत त्या संस्थेची दूध संकलनावरून सुद्धा विरोधकांनी आव्हान देण्याची तयारी केली आहे. त्यामुळे हे प्रकरण न्यायालयात गेल्यास त्याला किती वेळ लागेल यावर सुद्धा गोकुळ दूध संघाची निवडणूक अवलंबून असणार आहे. सध्या गोकुळच्या राजकारणात महायुती आणि परिवर्तन आघाडी म्हणून सत्तेत असलेल्या वैद्यकीय मंत्री मुश्रीफ यांचा गट आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटलांचा गट असे आहेत आणि आगामी निवडणुकीच्या निमित्तानं ते एकमेकांच्या विरोधात सुद्धा असू शकतात. मात्र गोकुळमधली परिस्थिती आणि एकमेकांची मैत्री पाहता महायुतीला पूरक असं धोरण मंत्री मुश्रीफांना घ्यावं लागणार आहे. पण गोकुळमधली अंतर्गत राजकारण पाहता आमदार सतेज पाटलांना पूरक भूमिका सुद्धा मंत्री मुश्रीफांना ठेवावी लागेल अशी चर्चा आता संचालक मंडळात आहे. आणि त्यामुळेच असं म्हटलं जातंय की गोकुळच्या दुधाला उकळी फुटली आहे आणि वरून फाटलेलं दूध मात्र आत एकच असल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.